सर्वांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा.
सोलापूरकडे 5 उंडे बनवतात पहिले.
नागपंचमी का साजरी केली जाते, त्याचं महत्त्व काय आहे, त्या नागपंचमीच्या दिवशी जो पिवळा दोरा आपण देवापुढे वाहतो त्यामागे एक सुंदर
जिवत्या देवीची पूजा का करतात? मुलाचं लेकरू तुला जिवंत राहो, तू ही सुखानं राहा. हे
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता मस्त सकाळ वगैरे झालेली आहे आणि माझी आंघोळ करून मी रेडी आहे. मस्त छान छान कपडे घातलेत, मस्त मेकअप केलाय, बांगड्या घातलेत. तर मी हे सगळं तुम्हाला थोड्या वेळात दाखवते, बांगड्या वगैरे, माझी मेहंदी वगैरे सगळं दाखवते. पण त्याआधी सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता आपण आज करणार आहोत पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आता स्कायू अजून झोपलेली आहे, तर ती उठायच्या आत मला पूर्ण स्वयंपाक तयार करायचा आहे. तर मी फटाफट आता स्वयंपाक करून घेते.
इथे भाताचा आणि इकडे डाळीचा कुकर लावलेला आहे आणि आता मी तोवर इथे खाऊन घेते. वॉटरमेलन ज्यूस टाकलाय आणि आहे लेमन ज्यूस. हे छोट्या कुकरचं हे प्रॉब्लेम आहे, बाहेर असे शिंतोडे पडतातच पडतात, परत साफ करावं लागतं. हे बघा इथं भिंतीवर, इकडे मागे, इथे गॅसवर.
आता बघा इथं घाण झालं, इथं घाण झालं. आता कणिक वगैरे तिंबून घेते मी. कुकर तर झालेला आहे. कणकेत मी थोडी हळद घालत असते. कणिक तिंबून झालेली आहे फ्रेंड्स. आता मी ह्याला झाकून ठेवते 15 मिनिटं आणि लगेच करायला घेते पुरण. वाफ काढून घेते पटकन, म्हणजे पटपट होईल, काय उठायच्या आत मला करायचं आहे. हा मस्त शिजलेली आहे डाळ. गुळाची पावडर थोडीच उरली आहे, त्यामुळे मी घेतली आहे अर्धीच्या वरतीच मी जास्त साखर घेतली आहे. आणि हा आहे गूळ.
येळवण्याच्या आमटीसाठी ह्यातलं थोडंसं पाणी गाळून घेतलंय आणि थोडी डाळ पण टाकली आहे. तर आता फायनल झालेलं आहे आणि आता हे कढईमध्ये टाकून घेते गूळ आणि डाळ. या कुकरमध्ये आधी पाणी घालून घेते, नाहीतर धुण्या वेळेस खूपच कठीण जाते धुवायला. झाकण पण भिजवते म्हणजे कसं पटकन निघतंय घासताना. गॅस ऑन केलेला आहे. ही डाळ आणि हे गूळ आणि साखर मस्त आता यांना हलवून घेते. आता हे होत राहील. येळवण्याच्या आमटीला फोडणी टाकून घेते. सगळ्यात आधी पहिला मी फटाफट आमटी वगैरे, पापड, भजी सगळं करून घेतलं. आता फक्त पोळ्या राहिलेल्या आहेत आणि स्काई उठलेली आहे आणि दोघांचं चाललेलं आहे हाईड अँड सीक खेळणं. आणि आता मी भांडी वगैरे सगळी आता उरकून घेते आणि मग पोळ्या लाटते. आता सगळी भांडी वगैरे धुवून झालेली आहेत आणि आता मी तयारी केलेली आहे पोळ्यांची. तर आता पोळ्या वगैरे लाटून घेते. आमच्याकडे म्हणजे सोलापूरकडे 5 उंडे बनवतात पहिला, तर ते 5 उंडे मी आता बनवून घेते, मग पोळ्या करते. तर आता सुरुवातीला काय करायचं आहे, हे आधी पोळी अशी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हा असा पुरणाचा गोळा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ठेवायचं आणि पॉकेट आपण कसं फोल्ड करतो तसं त्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. हे असं तर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. आणि आता हे सगळे बनवून घेते मी. आता पोळ्यांचे उंडे भरून घेते.
नागपंचमी का साजरी केली जाते, त्याचं महत्त्व काय आहे ते आता थोडक्यात मी तुम्हाला सांगते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सृष्टीतील प्रत्येक जीवाचं विशिष्ट स्थान आहे आणि त्यातही नाग म्हणजे साप हा एक अत्यंत पूजनीय जीव मानला जातो. नागपंचमी म्हणजे नागदेवतेचं पूजन करण्याचा दिवस. ही पंचमी श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला येते आणि हा काळ मानला जातो निसर्गाच्या जागृतीचा. पारंपरिक मान्यतेनुसार साप हा केवळ एक जीव नाही, तर तो शिवाच्या गळ्यातील वासुकी, विष्णूच्या शेष नागावरती विश्रांती आणि अर्जुनाच्या रथाचा ध्वजवाहक अनंत म्हणून पूजला जाते. तर महत्त्व काय आहे? प्रकृती आणि पर्यावरणाचं रक्षण. शेतकऱ्यांच्या मते साप शेतात असलेले उंदीर, किडे यांना खातो, त्यामुळे पिकांचं नुकसान टळलं जातं. नागपंचमीच्या दिवशी सापांना दूध, हळद, फुले वाहून आपलं कृतज्ञता व्यक्त केली जाते. नकारात्मक शक्तींना दूर ठेवणे. श्रद्धा आहे की नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने दुर्घटना, वाईट स्वप्न आणि अपमृत्यूपासून संरक्षण मिळते. कुटुंबासाठी सुरक्षा आणि कल्याणाची प्रार्थना. या दिवशी स्त्रिया नागदेवतेची पूजा करून आपल्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी आणि आरोग्याची मागणी करतात. संवेदनशीलतेचा दिवस. साप म्हणजे भीती वाटणारा जीव, पण पंचमी आपल्याला शिकवते की प्रत्येक जीवाला आदराने पाहायला हवं, तोही निसर्गाचा भागच आहे. नागपंचमीचा खरा अर्थ काय आहे? ही केवळ सर्पपूजा नाही, तर ही निसर्ग, श्रद्धा आणि संवेदनशीलतेची सुंदर साखळी आहे, जी आपल्या परंपरेतून पिढ्यानपिढ्या आपल्याला सन्मानाने जगायला शिकवते.
तर फ्रेंड्स, आता आपण बनवणार आहोत हे दोरे, जे की इथे मी 4 दोरे घेतलेले आहेत आणि 5-5 पदर करून घेतलेले आहेत. आणि इथे हे वाटीत पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता मी हळद टाकते. हळदीच्या पाण्यात आपल्याला त्यांना कलर करायचा आहे. असं हळद मी आता पाण्यामध्ये मिसळून घेतलेली आहे आणि आता एक एक करून त्यांना मी भिजवून घेते. तर हे अशा पद्धतीने एक दोरा तयार झालेला आहे.
नागपंचमीच्या दिवशी जो पिवळा दोरा आपण देवापुढे वाहतो त्यामागे एक सुंदर श्रद्धा आणि भावना असते. या पिवळ्या दोऱ्याला पंचपदरी दोरा असं म्हणतात. 5 पदर म्हणजे शिव, विष्णू, ब्रह्मा, पार्वती आणि लक्ष्मी या पंचदेवतांचं प्रतीक. हा दोरा आपण देवाच्या आशीर्वादाने हाताला बांधतो, ते म्हणजे प्रोटेक्शन, हेल्थ आणि पॉझिटिव्हिटी. यासाठी सणाच्या दिवशी विशेषतः लहान मुलं, पती आणि घरातील सगळ्यांसाठी हा दोरा बांधला जातो, कारण श्रद्धा असते की हा दोरा म्हणजे एक नकारात्मक शक्तीपासून वाचवण्यासाठी. पिवळा रंग हा श्रद्धेचं, पवित्रतेचं आणि चैतन्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच नागपंचमीला हा पिवळा दोरा देवासाठी, स्वतःसाठी आणि आपल्या प्रियजनांसाठी बांधणं हे एक प्रकारचं स्नेहाचं, आशीर्वादाचं आणि सुरक्षिततेचं व्रत असतं.
तर आता झालेलं आहे. आता मस्त आता मी पूजेची तयारी करते. तर हाय फ्रेंड्स, आता मी माझी तुम्हाला मेहंदी वगैरे दाखवते. तर इथे असं मस्त कमळ वगैरे काढलेलं आहे, बोटांवर सुद्धा कमळ वगैरे काढले, काहीतरी नवीन डिझाईन काढलेली, सोबर सिंपल आहे. आणि इकडे पण बघा अशी मागे स्कायूला आणि मला सेम काढलेला आहे मी. तर आणि ही आहे लक्ष्मणजींनी काढली आहे, रात्रीचं क्लिप तुम्हाला मी जोडते. म्हणले की उद्या काय आहे, तर मी म्हणलं उद्या सण आहे. सण म्हणल्यानंतर ते काय केलेत, इथं काढले सन म्हणजे सूर्य काढले आणि इथं नारळाचं झाड असं काढलेलं आहे, पण छान आहे. तर हा माझा हा मस्त ड्रेस मी घातलेला आहे. हे बांगड्या घातल्यात मोत्याच्या आणि मस्त छोटेसे कानातले घातलेले आहेत. तर आता पूजेला स्टार्ट करूयात. तर आता पूजेसाठी मी घेतलेला आहे इथे जिवत्याचा फोटो आहे, हा इथे ठेवते, लाह्या घालून घेते, दोरा. तर हे असं दिसत आहे.
आहे आपलं नैवेद्याचं ताट.
नागपंचमीच्या दिवशी जिवत्या, ज्याला काही ठिकाणी जीवित किंवा जीवती देखील म्हणतात, या देवीची पूजा का केली जाते? नागपंचमी आणि जिवत्या पूजनाचं महत्त्व. नागपंचमीच्या दिवशी फक्त नागदेवताच नाही तर जिवत्या या मातृरूप देवीचीही पूजा केली जाते. जिवत्या या मातृरूपी देवीचीही पूजन केले जाते. ही देवी म्हणजे जीवाचे रक्षण करणारी शक्ती, म्हणजेच आपलं, आपल्या मुलांचं आणि कुटुंबाचं आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुख यासाठी प्रार्थना केली जाते.
जिवत्या देवीची पूजा का करतात? मुलांच्या रक्षणासाठी. जिवत्या पूजन विशेषतः आई आपल्या मुलांसाठी करते. अशी श्रद्धा आहे की देवीचा आशीर्वाद मिळालं की मुलांना कोणतीही आपत्ती, अपघात किंवा आजार टळतो. या पूजनात स्त्रिया गाठी घालून एकमेकींना शुभेच्छा देतात. तुझं लेकरू तुला जिवंत राहो, तू ही सुखानं राहा, हे फक्त शब्द नसतात तर नात्यातलं गोड प्रेम, शुभेच्छांचं प्रतीक असतं. परंपरा. जिवत्या म्हणजे फक्त एक फोटो नाही, तो म्हणजे एक अशी शक्ती आहे जी आपल्या लेकरांच्या हसऱ्या चेहऱ्यामध्ये दिसते, आईच्या मनातल्या चिंता हरवून टाकते आणि प्रत्येक सणाला अर्थ देते.
तर आता लक्ष्मणजी आल्यानंतर मस्त आम्ही पाय वगैरे पडतो आणि हे दोरे घालतो आणि जेवण करतो आणि मग आपण संध्याकाळी झोका वगैरे खेळायला जाऊया. तर आता मस्त जेवणाचं ताट रेडी आहे. आता आम्ही सगळेजण मिळून जेवण करतो. छोटू डॅडा.
Wow! Apple! I like it.
Thank you कोण म्हणायचं डॅडाला? Thank you डॅडा.
No, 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 no. Keep.
तर स्कायू इथे अशी मस्त रेडी झालेली आहे. आम्ही चाललो आहोत बाहेर. है ना स्कायू? है ना स्कायू? We are going to outside. Where we are going? आणि आम्ही वेट करत बसलोय लक्ष्मणजींची आणि स्कायू इथे मस्त असं किट्टीला घेऊन बसलेली आहे, उभारली आहे.